नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सध्या दिवाळीचे फराळ सुरू आहेत, तर त्यातलाच आपण आज एक पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक भांडं घ्यायचं व यामध्ये आता एक वाटी पाणी व सोबतच एक वाटी साखर घालायची. आता यानंतर हे भांडं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवली तरीही चालेल, कारण ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की साखर यामध्ये पटकन विरघळेल. तसेच एका चमच्याने ही साखर या पाण्यामध्ये सतत ढवळत राहायची. तर आता साखर पूर्ण विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची व यानंतर यामध्ये फक्त दोन चमचे तूप घालायचं. तर पाणी गरम असल्यामुळे तूप यामध्ये पटकन वितळलं जातं व मिक्सही होतं. आता हे खूप गरम आहे, तर थंड होईपर्यंत हे असंच बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे एक परात किंवा मोठं ताट घ्यायचं व यामध्ये आता ज्या वाटीने साखर आणि पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने चार वाटी गच्च भरून गव्हाचं पीठ घ्यायचं. तर आपण इथे गव्हाच्या पिठाच्या पौष्टिक आणि खुसखुशीत अशा शंकरपाळी बनवत आहोत. तर आता यानंतर चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं, तसेच अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. शंकरपाळीमध्ये वेलचीचा स्वाद खूपच छान लागतो, त्यामुळे आवर्जून वेलची पावडर घालायची. यानंतर ज्या वाटीने साखर आणि पीठ मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी कडकडीत तापलेलं तेल यामध्ये घालायचं. शंकरपाळी करताना शक्यतो तूप किंवा वनस्पती तूप यामध्ये घालतात, पण आज मात्र आपण तेल वापरून करणार आहोत. पण ही शंकरपाळी अगदी मस्त खुसखुशीत होते, तुम्ही पाहालच. तर हे तेल या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर तेल सुरुवातीला खूप गरम असतं, त्यामुळे एखाद्या चमच्याने यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. यानंतर थोड्या वेळाने हे तेल जेव्हा कोमट होतं तेव्हा हा चमचा बाजूला करायचे आणि हाताने हे पीठ चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. कारण हाताने जर मिक्स केलं तर घातलेलं तेलाचं मोहन या पिठाला अगदी व्यवस्थित लागतं. तर हे मिश्रण आता चांगलं हाताने मी एकजीव केलेलं आहे आणि बघू शकताय अगदी खव्यासारखं याला टेक्स्चर आलेलं आहे. आता यानंतर पाणी, साखर आणि तुपाचं जे मिश्रण होतं ते आता पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि ते आता थोडं थोडं करून यामध्ये ओतायचं व हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. तर अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये पाणी ओतायचं, सगळं पाणी एकदम पटकन नाही ओतायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित अंदाज येतो. जर पीठ हे पातळ झालं तर थोडंसं गव्हाचं पीठ आपण यामध्ये वाढवू शकतो आणि जर पीठ आपल्याला खूपच कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून आपण हे मळू शकतो. तर हे चपातीसारखं एकदम दाबून दाबून नाही मळायचं, अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचं. तर इथे बघू शकताय याचा गोळा झालेला आहे आणि पीठसुद्धा अगदी व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे जे आपण साहित्य वापरलेलं आहे ते अगदी परफेक्ट प्रमाणात आहे. तसंच हे पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं, खूप पातळ नाही बनवायचं, शिवाय खूपच घट्ट ठेवायचं नाही, नाहीतर ते लाटतासुद्धा येणार नाही.
तर आता इथे पुरीपेक्षा थोडंसं हे पीठ मी घट्ट ठेवलेलं आहे आणि असंच असलं पाहिजे, म्हणजे याच्या शंकरपाळ्या अगदी व्यवस्थित तयार होतात. तर आता इथे गोळा तयार आहे. आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचं. पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे पीठ छान असं मुरलं जातं. तर आता पाहूया, हे पहा पीठ अगदी व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे आणि पीठ बघू शकताय असं घट्ट ठेवलेलं आहे. आता यानंतर या पिठाचे गोळे बनवून घेऊयात. म्हणजे जसं आपण चपातीसाठी उंडा बनवतो त्याच्या दुपटीने हा गोळा बनवून घ्यायचा. तर साधारण एवढ्या आकाराचा गोळा बनवलेला आहे. तर अशाच प्रकारे आता आपण सर्व पिठाचे गोळे बनवून घेऊयात. तर इथे आता चार गोळे बनलेले आहेत. तर आता हे थोडंसं बाजूला ठेवूया व इथे एक पोळपाट लाटणं घेऊया. तर आता यातला एक गोळा आपण लाटून घेऊयात. तर हा गोळा खूप पातळ नाही लाटायचा, म्हणजे आपण जशी चपाती लाटतो तशा पद्धतीने तो अजिबात लाटायचा नाही. थोडंसं आपल्याला हे जाड ठेवायचं आहे, पण खूपच जाड ठेवायचं नाही, म्हणजे खूप पातळही लाटायचं नाही आणि अगदीच जाडसुद्धा ठेवायचं नाही. आता इथे बघू शकताय साईडला थोड्याशा चिरा जातातच. तर इथे चपातीपेक्षा थोडीशीच आपल्याला जाड ठेवायची आहे. तर अर्ध्या सेंटीमीटरपेक्षा सुद्धा कमी जाडी आहे याची. आता एका सुरीने या साईडच्या चारी बाजूच्या कडा अशा काढून घ्यायच्या व यानंतर जशा आपल्याला शंकरपाळ्या हव्या आहेत त्या आकारामध्ये सुरीने हे कापून घ्यायचं आहे. तर मी आता इथे चौकोनी आकारामध्ये कापणार आहे. आपल्याला हवं तर आपण डायमंड शेप म्हणजे वडीच्या आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकतो. तर आता इथे मी तुम्हाला एक कच्ची शंकरपाळी दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेली आहे. दुसरीकडे तेल तापवत ठेवलेलं होतं. आता यामध्ये सुरुवातीला एकच शंकरपाळी किंवा छोटासा पिठाचा गोळा टाकला तरीही चालेल. तर शंकरपाळी टाकल्या टाकल्या याला बुडबुडे आलेले आहेत. तर असंच तेल तापलेलं हवं आहे. अगदीच कडकडीत तेल तापवलं ना तर शंकरपाळ्या कडक होतात, कारण यामध्ये आपण साखर घातलेली आहे, ती जास्त भाजली जाते आणि शंकरपाळी कडक होते. त्यामुळे शंकरपाळी टाकल्या टाकल्या बुडबुडे येतील असंच तापलेलं तेल आपल्याला हवं आहे. आता शंकरपाळी काढून घेऊया व कढईमध्ये बसतील तितक्या बाकीच्या शंकरपाळ्या आपण या तेलामध्ये टाकूयात. तर हवं तर हाताने अशा पद्धतीने आपण टाकू शकतो, पण हाताने जमत नसतील तर अशा पद्धतीने झाऱ्यावरती शंकरपाळी घ्यायची आणि तेलामध्ये सोडायची, म्हणजे हाताला सुद्धा चटका बसत नाही. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंकरपाळी तेलात सोडण्याआधी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे लगेचच बारीक नाही करायची, कारण शंकरपाळी जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेला तेलाचं जे तापमान असतं ते थोडंसं कमी होतं आणि जर आपण गॅसची फ्लेम कमी केली तर तेलाचं तापमान पूर्ण कमी होतं आणि शंकरपाळी आपली तेलामध्ये विरघळू शकते.
त्यामुळे तेलात टाकल्यानंतर सुद्धा गॅसची फ्लेम अजिबात लवकर कमी करायची नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलात शंकरपाळी टाकल्या टाकल्या लगेच चमचा किंवा झारा लावायचा नाही. साधारण एक तीन चार सेकंदानंतर शंकरपाळी थोडीशी हलवून घ्यायची, नाहीतर शंकरपाळी तुटू शकतात. व साधारण एक पंधरा ते वीस सेकंदानंतर गॅसची फ्लेम कमी करायची व अगदी कमी जाळावर म्हणजे मंद आचेवर ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत अगदी छान या तळल्या जातात. तर शंकरपाळीचा कलरसुद्धा पाहू शकताय, अगदी छान कलर आलेला आहे. तर शंकरपाळ्या तळायला खूप वेळ लागत नाही, कारण त्या खुसखुशीत असतात आणि पटकन तळल्याही जातात. तर शंकरपाळी तेलामध्ये टाकल्या टाकल्या खूप बुडबुडे येतात व जशी शंकरपाळी छान तळली जाते तसे हे बुडबुडे कमी होतात. तर साधारण एक तीन ते चारच मिनटं शंकरपाळी तळण्यासाठी लागतात व सतत असं तेलामध्ये या शंकरपाळ्या हलवत राहायच्या, म्हणजे शंकरपाळी अगदी एकसारखी तळली जाते. तर आता बघू शकताय शंकरपाळी दोन्ही बाजूनी अगदी छान तळली गेलेली आहे व ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहे, तर कलर थोडासा याचा डार्कच असतो, म्हणजे ब्राऊन असतो. तर आता छान ब्राऊन कलर आलेला आहे. याच वेळेला तेलातून बाहेर काढायची, कारण तेलातून बाहेर काढल्यानंतर याचा कलर अजून थोडा डार्क होतो. तर आता ही शंकरपाळी आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आता बाकीच्या शंकरपाळ्यासुद्धा आपण याच कलरवर तेलातून काढून घेऊयात. तर पाहू शकताय किती छान अशा शंकरपाळ्या इथे बनलेल्या आहेत आणि अगदी तिप्पट फुललेल्या आहेत. आता उरलेल्या पिठाच्या शंकरपाळ्यासुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. पण ज्यावेळेला आपण सेकंड टाईम म्हणजे सेकंड बॅच असते ती तळताना मात्र गॅस कमी जास्त काहीही करावा लागत नाही, कारण या वेळेला तेलाचं तापमान अगदी बरोबर असतं. तर आता बघू शकताय तेलात शंकरपाळी टाकल्या टाकल्या किती बुडबुडे येतात आणि शंकरपाळी तळल्यानंतर मात्र हे बुडबुडे एकदम कमी होतात. तर शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर पटकन झारा किंवा चमचा लावायचा नाही व नंतर अगदी हळूवारपणे या शंकरपाळ्या थोड्याशा तेलामध्ये हलवून घ्यायच्या आणि त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून या शंकरपाळ्या अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या व अगदी हलका ब्राऊन कलर असतानाच या शंकरपाळ्या तेलातून काढून घ्यायच्या. नंतर याचा कलर अजून थोडासा डार्क होतो. तर आता इथे मी सर्व शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. तर अर्धा किलो पिठाच्या या शंकरपाळ्या आहेत, तर खूप छान तयार होतात. बघू शकताय अगदी तिप्पट फुलतात. तर ज्यावेळेला कच्ची होती त्यावेळेला ती किती कशी होती आणि आता पहा अगदी टम्म फुगलेली आहे, म्हणजे तिप्पट फुललेली आहे जवळपास आणि प्रत्येक एक शंकरपाळी अशीच फुगलेली आहे. तर हे पहा अगदी तिप्पट चौपट फुलतात या शंकरपाळ्या, खूप छान तयार होतात. गव्हाच्या पिठाच्या आहेत तरीसुद्धा अगदी टेस्टी लागतात.
खूपच छान खुसखुशीत आणि मस्त तयार होतात व अजिबातच तेलकट नाही आहेत. अगदी तळली आहे की भाजली आहे ओळखणार सुद्धा नाही, इतकं म्हणजे छान ह्या तयार होतात. तेल तर अजिबात हाताला लागत नाही. तर खूप छान या शंकरपाळ्या आहेत. तुम्ही अशाच पद्धतीने करून पहा. आपण इथे तुपाचा जास्त वापर केलेला नाही, अगदी दोन चमचेच तूप वापरलेला आहे, पण खूप छान टेस्टी तयार होतात. तर हे पहा, एक शंकरपाळी मी मोडून दाखवते आणि किती खुसखुशीत तयार होते हे पहा. खरंच अगदी बिस्किटांसारख्या लागतात या शंकरपाळ्या. मुलं तर अगदी हट्टाने मागून खातील, इतके छान या शंकरपाळ्या आहेत. शिवाय त्या पौष्टिक आहेत व हवाबंद डब्यात भरून ठेवल्या तर अगदी महिनाभर सुद्धा छानच टिकतात. तर अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत झटपट अशा या शंकरपाळ्या तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.